रुपये मिळत असताना जी सेवा होती तीच सेवा आज देखील आहे, म्हणजे त्याच्यात कुठली शंका नाही. मनोभावानी तुम्ही खऱ्या अर्थाने त्या सेवा या ठिकाणी करताय आणि म्हणून आम्ही कार्यकर्ते या नात्यानं तसं जर पाहिलं तर या रुग्णालयाचा गेले अनेक वर्ष जे त्यांनी सांगितलं की डी ह्या रुग्णालयाला मोफत जागा देण्यात आमच्या ट्रस्टचा मोठा सहभाग आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून एक चांगलं हॉस्पिटल सरकारने उभं करावं हे एक आमचं स्वप्न होतं आणि त्याला मागे पार्श्वभूमी ही आहे की जशी ही पुणे जिल्हा पांजरापोळ संस्था आहे आणि त्याची ही जागा आहे, ही जैन समाजाच्या पुढाकाराने या ठिकाणी ही जागा आहे, आणखीनही पलीकडे जागा आहे. आणि दुसरी ट्रस्ट जैन संघाच्या पुढाकाराने गेले अनेक वर्ष अंबालाल बापूभाई म्हणून दवाखाना या ठिकाणी आहे. तो मधल्या काळात आज तो बंद पडलेल्या परिस्थितीत एक वीस पंचवीस वर्ष झाले आणि त्याची खंत आम्हाला जैन समाजाच्या याला होती की त्या गोष्टीसाठी भांडत बसण्यापेक्षा जे झालं ते झालं, आता ते का बंद आहे कसं आहे ते या ठिकाणी मांडण्याची गरज नाही, परंतु लोकांची या ठिकाणी गैरसोय होती आहे आणि म्हणून जैन समाज कुठेही दानशूरपणे उभा असतो, म्हणून त्याचा खारीचा वाटा असेल. आम्ही मागे लागून या ठिकाणी नामदारांनाही खात्री नव्हती की कसे ही एस टी स्टँडवरून उतरला. आज तरी तुमच्या सगळ्यांकडे मोटरसायकल आहेत, फोर व्हीलर आहेत. त्या काळात अरुणभाई माणूस उतरला एस टीनी त्या कुठे जायचं आणखीन त्याला त्याच्याकडे जायला दहा वीस रुपये पंचवीस रुपये ते मुश्किल असायचे. म्हणून एस टी स्टँडवरून उतरला की लागोलाग या ठिकाणी असलेली ही पांजरापोळ ट्रस्टची जागा इथे खूप मोठी म्हणजे प्रामुख्याने आमच्याच ताब्यात असलेलं गोडाऊन होतं. काही जैन समाजातले लोक या ठिकाणी आडव्या चाळीत राहत होते. या सगळ्याला जेसीबी सरकारने नाही, आम्ही स्वतः लावला आणि मग या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि इतक्या चांगल्या भावनेने दिल्यानंतर त्यातला असणारा स्टाफ देखील या भूमीतून जेव्हा जेव्हा जे जे डॉक्टर येत आहेत, आज डॉक्टर जाधव आहेत, याआधी कोविड काळात देवमाने डॉक्टर होते, त्याच्या आधी डॉक्टर सीमा मॅडम होत्या, असे अनेक जेवढे जेवढे डॉक्टर आहेत त्या सगळ्यांनी या हॉस्पिटलमध्ये अशी सेवा दिली. खऱ्या अर्थाने त्या हॉस्पिटलचं आणखीन एक नाव उंचावेल आणि स्वतःची उंची उंचावेल अशा पद्धतीचं वास्तविक पद्धतीने या हॉस्पिटलमध्ये सेवा असती. या वर्षभरातच तुम्हाला सांगायचं तर ओपीडी रोजच्या सहाशे सातशे ह्या ओपीडी रोजच्या असतात.
रोजचे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जो आकडा या ठिकाणी आहे की एकंदर एक लाख साठ हजार पाचशे एकावन्न पेशंट त्या ठिकाणी केले, आठ हजार एकशे एकोणसत्तर पेशंट एकंदर केल्या, एकूण प्रसूती बाराशे अकरा या ठिकाणी केल्या, नॉर्मल प्रसूती सातशे सहा या ठिकाणी केल्या, सिझोरियन जे आहे ती पाचशे एक, मोठ्या शस्त्रक्रिया, अनेक मोठ्या मोठ्या शस्त्रक्रिया या आहेत त्या आठशे पंचेचाळीस केल्या, छोट्या शस्त्रक्रिया आहेत त्या जवळपास पस्तीसशे या ठिकाणी केल्या, मोतीबिंदू शस्त्रक्रियाचे ऑपरेशन आतापर्यंत यावर्षी तीनशे दोन इतक्यापर्यंत केलेली आहेत, पाचशे तीन झालेले आहेत. आणि ई सी जी असतील, बाकी सगळ्या गोष्टी असतील, लॅबोरेटरी तपासण्या असतील एक लाख एक्केचाळीस हजार. आणि विशेष करून सर्पदंश हे दोनशे एकसष्ट मागील वर्षी झालेत आणि आतापर्यंत एकशे बहात्तर, म्हणजे या वर्षीच्या सहा महिन्याच्या काळात वीज बाधा आणि त्या अठ्ठ्याऐंशी इतक्या हे झालेल्या आहेत. बिबट्यांचं जे या परिसरामध्ये आहे, दुर्दैवाने कोणी त्याच्यात होऊ नये, परंतु त्याही बिबट्यांच्या हल्ल्यामधून झालेल्या रुग्णांना जवळपास छत्तीस रुग्णांना या ठिकाणी या सहा महिन्यात इथून ट्रीटमेंट केलेली आहे.